नमस्कार. आज 6 जानेवारी. आज मी ही प्रत्यक्ष कृती करून दाखवते. हे गाईचं वाळलेलं शेण शुद्ध स्वच्छ, त्याचा आपण शेणी केली, ते पेटवून घेतली मी गाईच्या तुपाने आणि थोडंसं हा ह्याचा कापूर, भीमसेनी कापूर आहे, तो असा मी थोडासा तुकडा टाकला आणि त्यांनी पेटवून घेतला. आता बरोबर 5:59 माझ्याकडे वेळ झालेली आहे आणि मी ह्या प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आणि 2 थेंब तूप घालायचं आणि आहुती द्यायला तयार झाले. हे अखंड तांदूळ आणि 2 थेंब तूप. आणि आता 2 मंत्र संध्याकाळचे आहेत. आग्नये स्वाहा, आग्नये इदं नमः, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं नमः. अगदी 10 सेकंद लागतात फक्त 2 आहुती. आणि सकाळचे मंत्र आहेत सूर्याय स्वाहा, सूर्याय इदं नमः, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं नमः. ह्या गोरीच्या ज्या पेटवलेल्या अग्नीत, निर्धूम अग्नीमध्ये आपण ही आहुती द्यायची आणि 2 मिनटं 5 मिनटं जेवढा आपल्याला वेळ असेल तेवढा त्या सानिध्यात राहायचं. आणि तुम्हाला खूप घाई असेल, कामावर जायचं असेल तर तुम्ही नमस्कार करून उठून जाऊ शकता. त्याचं काम तो अग्नी करत राहतो. सोपी, साधी, आवश्यक अशी ही गोष्ट आहे. प्रत्येकाने ती लवकरात लवकर चालू करा म्हणून मी हे आवर्जून सांगते. आणि कृती करून का दाखवली तर ही गरजेची आहे प्रत्येकाने करणं, म्हणून मी ही कृती करून दाखवली. नुसतं सांगण्यापेक्षा सोपी किती आहे हे लक्षात यावं म्हणून मी हे दाखवलं. हे शेणी म्हणजे रोजच्या रोज घरात जर असेल, ताज्या शेणापासून सुद्धा, ताजं शेण जर रोज असेल तर आपला कॉम्प्युटर, आपला TV किंवा मोबाईल ह्याच्यातनं ज्या रेज येतात त्याचे जे हानिकारक रेज आहेत त्या सगळ्या ॲब्सॉर्ब करायची कपॅसिटी गाईच्या शेणात आहे. हे आता शास्त्रज्ञ सांगायला सुरुवात झालेली आहे आणि हेच आपल्याकडं सांगत आलेले आहेत ऋषीमुनी की घराच्या दारात गोमयाचा सडा टाका. घराचं दार गाईच्या शेणाने, घरातल्या जमिनी गाईच्या शेणाने सारवलेल्या असायच्या. एखादा रोगी असेल की जो वाईट रोग आहे, आपण त्याला TB म्हणतो, त्या TBच्या पेशंटलासुद्धा गाई चरायला गेल्यावर त्या रिकाम्या गोठ्यात नुसतं न चुकता सकाळ संध्याकाळ जेवण देत राहिलो तरीसुद्धा रंध्रारंध्रात शुद्ध हवा त्याच्या मिसळते आणि जी त्याच्या शरीरात वाईट हवा असते तिचा निस्सार होतो, त्याला भूक लागायला सुरुवात होते आणि संपूर्ण म्हणजे त्याचं आरोग्य उत्तम होतं. इतकी ताकद गाईच्या शेणात आहे. ते पेटवून ज्यावेळी आपण आहुती देतोय त्याच्यात, तेव्हा ती शुद्ध हवा ते वातावरणात पसरते आणि आपल्या जिथं अशुद्ध हवा आहे ती बाहेर ॲटोमॅटिक निघून जाते, कारण ती शुद्ध हवा पसरलेली असते म्हणून. एखादं जागेला आपण रिप्लेसमेंट केली, एखादा माणूस नोकरीवरनं काढला, दुसरा येतो तिथं, म्हणजे दुसऱ्याची जेव्हा नेमणूक फिक्स होते त्यावेळी पहिल्याला एकाला कुणाला तरी रिटायरमेंट ठरलेली असते. तसं हे आहे की हवा पहिली गेल्याशिवाय दुसरी कशी येणार, आणि ती ज्यावेळेस तुमची शुद्ध हवा निर्माण होती ती ॲटोमॅटिकली जी अशुद्ध हवा आहे ती त्या भागातली निघून जाते. आणि हे साधं गणित ज्यावेळी भोपाळ वायुगळती झाली युनियन कार्बाईड कारखान्यामध्ये 1983ला, त्यावेळी मोठ्या प्रमाणात अनुभूतीला आलं, कारण अग्निहोत्र करणाऱ्या लोकांच्या घरात बाहेरची हवा आली नाही, कारण त्यांनी तो वेळ अशी होती संध्याकाळची की त्यावेळी अग्निहोत्रही नव्हतं, पण त्या लोकांनी जे एक घराबाहेर पडू शकत नव्हते एका स्कूटरवर 6 माणसं, आणि सगळे म्हणले की एकाला सोडून दोघांना सोडून आम्ही जाणं बरोबर नाही, मुलगा म्हणाला. त्यावेळेस ते पेटवून त्यांनी महामृत्युंजयाचं हवन केलं आणि तेव्हा ती शुद्ध हवा फक्त घरात इतकी पसरली की अशुद्ध हवा आत आलीच नाही आणि जी आत होती तीसुद्धा बाहेर निघून गेली. म्हणजे एवढा प्रभाव हे ह्याच्यातून होतो. आणि त्या गाईच्या शेणीला काय म्हणले की गाईमध्ये 8 ऋषी आहेत आणि ती सुगंधी पुष्टीवर्धनम ह्याची प्रचिती दिली, शुद्ध हवा निर्माण केली, पुष्टीदायक हवा निर्माण केली, आरोग्यदायी हवा निर्माण केली आणि त्याचा फायदा पर्यायाने आपल्यालाच झाला, त्या कुटुंबालाच झाला. इतकं जर ते गरजेचं आहे तर आपण का चालू करायचं नाही? बरं, करायला खर्च फार येतो असा नाही. सुरुवातीला हे पात्र, पळी, मगाशी मी दाखवलं ते पात्र, पळी, ही प्लेट, ही तांब्याची पळी, अशा ह्या सगळ्या 5 गोष्टी असतात. त्या सर्व गोष्टी मिळून सुरुवातीला खर्च येतो, पण ह्या सर्व गोष्टी टिकाऊ आहेत, त्या सारख्या सारख्या घ्याव्या लागत नाहीत. एकदा पात्र घेतलं की आपल्या घरात कितीतरी भांडी अशी असतात की जी आपण रोजच्या रोज वापरत नाही. मग हे इतक्या गरजेचं आहे ते का नाही घ्यायचं? रोज आपण करू शकतो. जर नसेल जमत तर फक्त शनिवारी करा, शनिवार रविवार करा, फक्त सुट्टी दिवशी करा. काय जेव्हा तुम्हाला जमतंय, सणवार असेल, घरातल्यांचे वाढदिवस असतील, अशा दिवशी करा. कारण सर्व नाशाची वेळ आल्यावर कसं सांगितलं जातं, शास्त्र काय सांगतं, सर्व नाश समुत्पन्ने अर्धम त्यजती पंडिता. पंडित लोकसुद्धा अर्ध सोडतात. मग आपल्याला अशी खरोखर वेळ आलेली आहे हे विचारात घेऊन आपण लगोलग अग्निहोत्र चालू करणं गरजेचं आहे. त्याची कृती तुम्ही पाहिली, ते लवकरात लवकर चालू करावं ही विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.